विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी चालू घडामोडी बघणार आहोत. अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. त्याचबरोबर तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूया. जगातील सातही खंडातील सर्वोच्च उंचीची शिखरे सर करणारी सर्वात युवा महिला कोण बनली आहे? तर काम्या कार्तिकेयन या बनलेल्या आहेत. वय सतरा वर्ष, देश भारत. स्पेस डोकिंग एक्सपेरिमेंटचे यशस्वी प्रक्षेपण करणारा भारत हा जगातील कितवा देश ठरला आहे? तर चौथा देश ठरलेला आहे. इस्रोने कोणत्या ठिकाणावरून स्पेंडेक्स मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे? तर श्रीहरिकोटावरून केलेले आहे. सौर पंप योजनेत कोणत्या राज्याने देशात प्रथम क्रमांक पटकावला? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवले आहे? तर चीन या देशाने बनवलेले आहे. चीनने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवली असून तिचे नामकरण काय करण्यात आले आहे? तर सी आर चारशे पन्नास करण्यात आलेले आहे. जिमी कार्टर यांचे नुकतेच निधन झाले आहे. ते कोणत्या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष होते? तर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष होते. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने कोणते वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केले? तर दोन हजार पंचवीस हे वर्ष जाहीर केलेले आहे. त्रेपन्नवी सिनियर राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर केरळने पटकावलेले आहे. A R A D R संस्थेच्या अहवालानुसार देशात कोणत्या मुख्यमंत्र्याकडे सर्वात कमी मालमत्ता आहे? तर ममता बॅनर्जी यांच्याकडे. कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला I C C player of the year दोन हजार चोवीससाठी नामांकित करण्यात आले आहे? तर जसप्रीत बुमराह यांना करण्यात आलेले आहे. Kings Cup International Badminton Open दोन हजार चोवीसमध्ये लक्ष्य सेनने कोणते पदक जिंकले आहे? तर कांस्य पदक जिंकलेले आहे. जी डी पीच्या तुलनेत शिक्षणावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता आहे? तर स्वीडन आहे. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा पार पडली? तर कोल्हापूर येथे पार पडलेली आहे. महाराष्ट्र राज्य सरकार कोणत्या कालावधीत वाचन संस्कृती उपक्रम राबविणार आहे? तर एक ते पंधरा जानेवारीला. नवी दिल्ली येथे कोणाच्या हस्ते पुजारी ग्रंथी सन्मान योजनेचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर अरविंद केजरीवाल यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे.
देशातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात करण्यात आले आहे? तर तामिळनाडूमध्ये करण्यात आलेले आहे. भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोण ठरले आहेत? तर चंद्राबाबू नायडू ठरलेले आहेत. National motorcycle drag racing championship दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर हेमंत मुद्दप्पा यांनी पटकावलेले आहे. नुकतेच मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आली? तर चार खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे. ते चार खेळाडू कोणते ते सुद्धा आपण इथे बघू. मनु भाकर नेमबाज, डी गुकेश बुद्धिबळपटू, हरम हरमप्रीत सिंग हॉकी, प्रवीण कुमार उंचउडी. नुकतेच अर्जुन पुरस्कारासाठी किती खेळाडूंची निवड करण्यात आली आहे? तर बत्तीस खेळाडूंची निवड करण्यात आलेली आहे. भारताच्या आर वैशालीला जागतिक अतिजलद अजिंक्यपद बुद्धिबळ स्पर्धेत कोणते पदक मिळाले आहे? तर कांस्य पदक मिळालेले आहे. संतोष ट्रॉफी दोन हजार चोवीस फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर पश्चिम बंगालने पटकावलेले आहे. वाव थराद नावाचा नवीन जिल्हा कोणत्या राज्यात होणार आहे? तर गुजरात राज्यामध्ये होणार आहे. U I D A आयच्या नवीन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर भुवनेश्वर भुवनेश कुमार यांची करण्यात आलेली आहे. संरक्षण केंद्रीय मंत्रालयाने कोणते वर्ष सुधारणावादी वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर दोन हजार पंचवीस हे वर्ष घोषित केलेले आहे. डिसेंबर महिन्यात देशाचे जी एस टी कर संकलन किती लाख कोटीवर पोहोचले आहे? तर एक पॉईंट सत्याहत्तर लाख. दरवर्षी महाराष्ट्र पोलिसांचा स्थापना दिवस कधी साजरा करण्यात येतो? तर दोन जानेवारीला करण्यात येतो. दरवर्षी सावित्रीबाई फुले यांची जयंती कधी साजरी केली जाते? तर तीन जानेवारीला केली जाते. राज्याचे कृषी सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर विकास रस्तोगी यांची करण्यात आलेली आहे. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणती युद्धनौका भारतीय नौदलात दाखल होणार आहे? तर नीलगिरी ही. देशातील पहिला काचेचा पूल कोठे उभारण्यात आला आहे? तर कन्याकुमारी, तामिळनाडू येथे उभारण्यात आलेला आहे. भारतातील तिसरे आणि राज्यातील पहिले आदिवासी विद्यापीठ लवकरच कोठे स्थापन होणार आहे? तर नाशिक येथे स्थापन होणार आहे. सदतीसव्या राष्ट्रीय बेसबॉल स्पर्धेत महाराष्ट्र महिला संघाने कोणते पदक पटकावले आहे? तर कांस्य पदक पटकावलेले आहे. नुकतेच चीनमध्ये कोरोनासारख्या कोणत्या नवीन व्हायरसचा उद्रेक झाला? तर एच एम पी व्ही व्हायरसचा उद्रेक झालेला आहे. जगातील सर्वात मोठी कमाई करणारी विमान कंपनी कोणती ठरली आहे? तर डेल्टा एअरलाइन्स ठरलेली आहे.
ब्रिटिश एम्पायरच्या न्यू इयर ऑनर्स यादीमध्ये Commander of the Order of the British Empire हा प्रतिष्ठेचा सन्मान राज्यातील कोल्हापूरच्या यांना मिळाला? तर लीना नायर यांना मिळालेला आहे. देशात थेट विदेशी गुंतवणुकीत अव्वल ठरलेले राज्य कोणते आहे? तर आपला महाराष्ट्र आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देशातील कोणत्या शहरात होणार आहे? तर दिल्ली या. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात एप्रिल ते सप्टेंबर या सहा महिन्यात महाराष्ट्रात झालेली थेट विदेशी गुंतवणूक ही वार्षिक गुंतवणुकीच्या किती टक्के आहे? तर पंच्याण्णव टक्के आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या व्ही आय पी प्रवेशद्वाराला खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांचे नाव देण्यात येणार आहे? तर विनायक दामोदर सावरकर यांचे नाव देण्यात येणार आहे. खालीलपैकी कोणी अपंग कल्याण अभियानाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे? तर बच्चू कडू यांनी दिलेला आहे. निर्वाह निधी संघटनेने सर्व प्रादेशिक कार्यालयामध्ये कोणती वेतन प्रणाली लागू केली आहे? तर केंद्रीकृत निवृत्त वेतन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. भारतातील गरिबाचा दर सध्या किती टक्क्याने टक्क्याच्या श्रेणीत आहे? तर चार ते चार पॉईंट पाच टक्क्याच्या श्रेणीमध्ये आहे. एच एम पी व्ही व्हायरसचा भारतात पहिला रुग्ण कुठे आढळला? तर बेंगळुरू, कर्नाटक येथे आढळलेला आहे. यंदाची बॉर्डर गावस्कर चषक स्पर्धा दोन कोणत्या देशाने जिंकली? तर ऑस्ट्रेलियाने जिंकलेली आहे. जगातील सर्वात वयोवृद्ध गिनीज वर्ल्ड रेकॉर्डनुसार महिला तोमिको इतुका यांचे निधन झाले. त्यांचे वय किती होते? तर एकशे सोळा वर्ष होते. भारताचे पोलंडमधील पुढील राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर जयंत एन खोब्रागडे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारत देश जागतिक पातळीवरचा कितवा सर्वाधिक स्टार्टअप परिसंस्था असलेला देश ठरला आहे? तर तिसरा. जस्टिन ट्रुडो यांनी नुकतेच कोणत्या देशाच्या पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला आहे? तर कॅनडा या पदाचा राजीनामा दिलेला आहे. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने प्यारी दिदी योजना सुरू केली असून या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला पंचवीसशे एवढी रक्कम मिळणार आहे? तर दिल्ली सरकारने. दरवर्षी जागतिक ब्रेल दिन कधी साजरा केला जातो? तर चार जानेवारीला साजरा केला जातो. दरवर्षी मराठी पत्रकार दिन कधी साजरा करण्यात येतो? तर सहा जानेवारीला. दिल्लीतील राष्ट्रीय स्मृती संकुलात कोणत्या माजी राष्ट्रपतीने स्मारक उभारण्यात येणार आहे? प्रणव मुखर्जी. तिबेटमध्ये झालेल्या भूकंपाची तीव्रता किती रिश्टर स्केल आहे? तर सहा पॉईंट आठ एवढी. दोन हजार तेवीस या वर्षासाठीचा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठतर्फे दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर नीलिम कुमार यांना जाहीर झालेला आहे.
दोन हजार बावीस वर्षासाठी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र विद्यापीठतर्फे दिल्ली जाणारा राष्ट्रीय पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर अमिताभ गुप्ता यांना जाहीर झालेला आहे. महाराष्ट्र पर्यटन विभागाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अतुल पाट यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर राजीव कुमार आहेत. भारतात सर्व प्रकारच्या शाळांमधील महिला शिक्षकांची संख्या वाढून पुरुषांच्या तुलनेत किती टक्के झाली आहे? तर त्रेपन्न पॉईंट तीन टक्के झालेली आहे. एच एम पी व्ही विषाणूमुळे होणाऱ्या आजारांचा प्रतिबंध करण्यासाठी वैद्यकीय शिक्षण विभागाने टास्क फोर्सची स्थापना केली आहे. त्यांच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर पल्लवी सापळे यांची करण्यात आलेली आहे. दोन हजार पंचवीसमधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार कोणत्या देशाचा पासपोर्ट जगात सर्वात शक्तिशाली ठरला? तर सिंगापूरचा ठरलेला आहे. दोन हजार पंचवीसमधील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीनुसार भारताचे स्थान पाच स्थानांनी घसरून कितव्या स्थानी पोहोचले आहे? तर पंच्याऐंशीव्या स्थानी पोहोचले आहे. पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या पुरुष संघाने कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर प्रतीक वायकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहिल्या खो खो विश्वचषकात भारताच्या महिला संघाचे कर्णधार म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर प्रियंका इंगळे यांची करण्यात आलेली आहे. अठराव्या प्रवासी भारतीय संमेलनाचे आयोजन कुठे करण्यात आले? तर भुवनेश्वर, ओडिसा येथे करण्यात आलेले आहे. ए आयचा वापर जगाच्या शहाऐंशी टक्केच्या तुलनेत भारतात किती टक्के वाढला आहे? तर अठ्ठ्याऐंशी टक्के वाढलेला आहे. सध्या जगातील किती देशातील तपास यंत्रणा आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना इंटरपोलच्या सदस्य आहेत? तर एकशे चौऱ्याण्णव आहेत. दोन हजार चोवीस सालच्या आकडेवारीनुसार जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये पहिले स्थान कोणत्या भाषेचे आहे? तर इंग्रजी भाषेचे. दोन हजार चोवीस सालच्या आकडेवारीनुसार जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये तिसरे स्थान कोणत्या भाषेचे आहे? तर हिंदी भाषेचे आहे. दोन हजार चोवीस सालच्या आकडेवारीनुसार जगात सर्वाधिक बोलल्या जाणाऱ्या भाषांमध्ये दुसऱ्या स्थानी असलेली मॅन्ड्रिन ही कोणत्या देशाची भाषा आहे? तर चीन. जम्मू आणि काश्मीरमधील सोनमर्गमध्ये कोणत्या बोगद्याचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले? तर झेड मोर यांचे केलेले आहे. नुकताच जपानमध्ये झालेला भूकंप किती रिक्टर स्केलचा होता? तर सहा पॉईंट नऊचा होता. I C सीने डिसेंबर दोन हजार चोवीसमधील प्लेयर ऑफ the month हा पुरस्कार कोणाला जाहीर केला आहे? तर जसप्रीत बुमराह यांना जाहीर केलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आलोक आराधे यांची करण्यात आलेली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारताच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे कोण असतील? तर प्रबोवो सुबियांतो हे असतील, इंडोनेशियाचे राष्ट्रपती हे.
जगात हळद उत्पादन, वापर व निर्यातमध्ये अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर भारत हा देश आहे. झोरान मिलानोविक यांची जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाच्या अध्यक्षपदी निवड झाली? तर क्रोएशिया या यांच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. भारत दोन हजार सव्वीसमध्ये अठ्ठावीसव्या सी एस पी ओ सीचे आयोजन करणार आहे. तर कोण करणार आहे? तर भारत. भारतीय सेना दिवस कधी साजरा केला जातो? तर पंधरा जानेवारीला साजरा केला जातो. भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या एकशे पन्नासव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या उपक्रमाचा शुभारंभ केला? तर मिशन मौसम याचा शुभारंभ केलेला आहे. यंदाच्या रस्ता सुरक्षा सप्ताहाची थीम काय आहे? तर रस्ता सुरक्षा नायक ही यंदाच्या रस्ता सुरक्षाची थीम आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आलोक आराधे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जगात हळद उत्पादन, व्यापार व निर्यातमध्ये अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर आपला भारत देश आहे. ड्रोनचा मुकाबला करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचे नाव काय आहे? तर भार्गवशास्त्र आहे. नाग एम के टू क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर हे D R D O D R D O संस्थेने विकसित केलेले आहे. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची वार्षिक बैठक कोठे होणार आहे? तर दावोस या ठिकाणी होणार आहे. आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कोठे साजरा करण्यात आला आहे? तर अहमदाबाद येथे साजरा करण्यात आलेला आहे. गृह मंत्रालयाने सी I S एफला किती नवीन बाटालियन तयार करण्यास मंजुरी दिली आहे? तर दोन बाटालियन तयार करण्यास मंजुरी दिलेली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या लोकपाल पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अरुण मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लोकसभा व विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीत उत्कृष्ट काम केल्याने मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयाकडून पुरस्कार जाहीर झाला आहे. यामध्ये उत्कृष्ट निवडणूक निर्णय अधिकारी पुरस्कार कोणाला जाहीर झाला? तर तली लतीफ पठाण व वर्षा ठाकूर यांना झालेला आहे. राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागातर्फे कोणत्या ठिकाणी विश्व मराठी संमेलनाचे आयोजन करण्यात येणार आहे? तर मुंबई येथे करण्यात येणार आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त भारत पर्व महोत्सवात महाराष्ट्राचा कोणत्या संकल्पनेचा चित्ररथ सहभागी होणार आहे? तर मधाचे गाव. Mission Vatsalya portal, mission Shakti portal व मिशन शक्ती मोबाईल ॲप हे कोणत्या मंत्रालयाद्वारे लॉन्च करण्यात आले आहे? तर महिला आणि बालविकास मंत्रालयाद्वारे लॉन्च करण्यात आलेले आहे. इस्रोने कोणत्या ठिकाणावरून स्पेडेक्सची मोहिमेचे यशस्वी प्रक्षेपण केले आहे? तर श्रीहरिकोटावरून केलेले आहे. सौर पंप योजनेत कोणत्या राज्याने देशात प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम प्र क्रमांक पटकावलेला आहे. कोणत्या देशाने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवले आहे? तर चीन या देशाने. चीनने जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेन बनवली असून तिचे नामकरण काय करण्यात आले? तर सी आर चारशे पन्नास करण्यात आलेले आहे.
जिमी कार्टर यांचे नुकतेच निधन झाले आहे. हे कोणत्या देशाचे माजी राष्ट्राध्यक्ष होते? तर अमेरिकेचे होते. अखिल भारतीय तंत्रशिक्षण परिषदेने कोणते वर्ष कृत्रिम बुद्धिमत्ता वर्ष म्हणून जाहीर केले आहे? तर दोन हजार पंचवीस हे वर्ष जाहीर केलेले आहे. त्रेपन्नवी सिनियर राष्ट्रीय पुरुष हँडबॉल चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर केरळने पटकावलेले आहे. ए डी आर संस्थेच्या अहवालानुसार देशात कोणत्या मंत्रालयाकडून मुख्यमंत्र्यांकडून सर्वात कमी मालमत्ता आहे? तर ममता बॅनर्जी यांच्याकडे. कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला I C C player of the year दोन हजार चोवीस मिळाले आहे? तर जसप्रीत बुमराह यांना मिळालेले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.